तीन फॅमिली होती आमची आम्ही निघतच होतो पण काहीच सुचलं नाही मिनी ला होतो सगळं चांगलं चालत होतं तिथे व्यवस्थित मग आम्ही निघतच होतो तर तेव्हा शूटिंग अचानक चालू झालेली सगळेच क्ल्युरस होते की काय चालू होतं वगैरे मग नंतर मी बघितलं की मी दोन जणांना बघितलं हातात बंदूक होते आणि शूटिंग करत होते वगैरे मग नंतर विचारलं की कोण हिंदू आहे कोण मुस्लिम आहे म्हणून मग संजय काकांना पहिले असं त्यांनी हातवरती गेला तर त्यांना पहिले गोळी मारली नंतर हेमंत काकांना मारली ते विचारायला गेलेले की काय झालं आहे नक्की तर क्या हुआ आहे कुछ हुआ आहे का म्हणून कुछ नाही कर रहे असं ते बोलतात त्यांनाही गोळी मारली मग माझे बाबाही तिथे गेले माझे बाबाही गे बोलले की गोळी नका मारू म्हणून आम्ही काही नाही करत तर तिथेच त्यांनाही गोळी मारली बा मी काहीच नाही करू शकली आणि ते आणि होती मी तिथे घाबरून जवळपास पंधरा वीस मिनटं आम्ही तसेच भीतीत होतो घाबरत मग नंतर ते गेल्यावर आम्ही सगळे पळालो बाबाला उठवायचे प्रयत्न केले पण बाबा बाबा उठत नव्हता म्हणजे बाबाला होत नव्हतं उठायला मी तिथे बोलले की उनको छोड़ो जिसको गोली लगी उनको छोड़ो वह आर्मी आएगी उनको लेने पहले आप उधर से भाग जाओ अपनी जान बचा लो करके तो हम सब हम छः जन उधर से भाग रहे थे परिस्थिती अशी होती सगळे टुरिस्ट होते साधारणतः दोन ते तीन हजार टुरिस्ट त्या ठिकाणी ते, ते फॅमिली लाईफसोब फॅमिलीसोबत एन्जॉय करत होते आणि असं काही वाटेल असं स्वप्नातसुद्धा वाटलेलं नव्हतं आणि अचानक गोळीबार झाला गोळीबार झाल्यानंतर काही इतका सिरियस असेल असं कोणाला स्वप्नातसुद्धा वाटलेलं नव्हतं पण गोळीबार झाल्यानंतर दोन जण अचानक समोर आले हातात रायफल आणि साधारण एक आर्मीचा जसा वेश असतो तसे युनिफॉर्म सगळ्यांच्या अंगावर होते आणि डोक्यावर गोप्रो होता कदाचित तो कॅमेरा असेल कदाचित काय असेल माहीत नाही पण त्यांच्या हातात रायफल होतं रायफल कदाचित एक फोर्टी सेवन वगैरे खूप टफ होतं ते आणि ते सगळं पाहिल्यानंतर सगळेच नागरिक घाबरले होते सगळे झुकले होते घोडेस्वरांना ल दूर भा दूर नेण्याचा प्रयत्न होता दूर भगाने की कोशिश थी अँड त्याच्यानंतर मग एकाने हेमंत जोशी जे होते त्यांनी सांगितलं की हे तुम्ही काय करताय आम्ही तर काहीच केलेलं नाही आहे प्लीज आम्हाला सोडून द्या आम्ही काहीच नाही केलं आहे तर डायरेक्ट हे ऐकल्यानंतर डायरेक्ट त्यांच्या डोक्यात शूट केलं आणि ते लगेचच कोसळले त्याच्यानंतर त्यांनी सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न केला हिंदू आणि मुस्लिमांना की हिंदू एका साईडला वा मुसलमान एका साईडला वा कोणीच टुरिस्टने त्याला प्रतिसाद दिला नाही आणि त्याच्यानंतर अतुलने म्हटलं की म्हणजे म्हणजे माझी जी बहीण आहे तिच्या मिस्टरांनी म्हटलं की प्लीज आम्हाला सोडून द्या आम्ही काहीच नाही करणार आम्ही इथून निघून जाऊ आम्हाला प्लीज सोडून द्या आमच्यावर गोळीबार करू नका तर त्याच्या डायरेक्ट हे हे शब्द ऐकल्यानंतर डायरेक्टच त्याच्या पोटामध्ये गोळीबार केला आणि तो पण धरातर्ती पडला त्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिमांना परत विचारलं की कोण हिंदू आहे कोण मुस्लिम आहे माझे जिजाजी होते त्यांनी हात वर केला अचानक हात वर केल्या केल्या त्यांच्या डोक्यात गोळीबार केला आणि हे सगळे डोळ्यात देखत ह्या सगळ्या लेडीजच्या समोर घडल्यानंतर त्यांची त्या क्षणी काहीच मनस्थिती नव्हती की काय करावं सगळे जे टू जे घोडेस्वार घोडेस्वारीसाठी आलेले असतात तिथे जे पर्यटक पर्यटकांना साथ देण्यासाठी आलेले असतात ते घोडेस्वार जे त्यांना रोजगार वगैरे मिळत असतो ते सगळे तिथे होते आणि तिथे त्यांना सांगत होते की तुम्ही आता पळा तुमच्या जीवाला वाचवा हे सगळे आर्मी जे आहेत खालचे ते त्यांना वाचवतील आणि ह्या शब्दानंतर घोषणा वगैरे कोणीच काही दिलेल्या नाही आहेत घोषणा वगैरे काहीच झालेली नाही आहे फक्त हिंदू मुस्लिमांना सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न त्या दोन दहशतवाद्यांनी केला होता दोन ते चार दहशतवादी जर दोन हजार पर्यटकांना काबूत ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर भारताची सुरक्षा व्यवस्था आज कुठवर आहे आज भारताची पूर्ण जगामध्ये नंबर चारची आर्मी आपण म्हणतो मं, मग आपली ही सुरक्षा व्यवस्था कुठेतरी कमी पडते का असं प्रश्नचिन्ह आपल्या सगळ्या नागरिकांसमोर येत असतं आता मागणी हीच असेल सगळ्याच इंज्योअर्ड झालेल्यांची किंवा मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांची हीच सगळ्यांची मागणी आहे की त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना जे सगळे पुरुष आहेत ते सगळ्या कर्त्या पुरुषांसाठी जे काही फॅमिलीसाठी जे काही करता येईल तो प्रयत्न सरकारने निश्चित करावा आणि जॉब किंवा या संदर्भात त्यांना मदत करावी ही एवढीच माफक अपेक्षा आहे आणि आज भारत सुरक्षित जर नसेल तर मग प्रश्न येतो की आम्ही हिंदू आहोत म्हणून आमची चूक झाली का हा प्रश्न नक्कीच समोर येतो